जीवनात काहीतरी ध्येय असणं महत्त्वाचं आहे ना? अगदी महत्त्वाचं आहे. Aimless life is of course a shameless life असं म्हटलं जातं. काही ना काही ध्येय घेऊन जर तुम्ही जीवन जगत असाल तरच त्या मानवी जीवनात जगण्याची एक प्रफुल्लित मनाने मजा घेणं असं ज्याचं वर्णन करता येईल अशा पद्धतीचं कदाचित आपलं जीवन असू शकेल. म्हणजेच जीवनामध्ये जितकं महत्त्व आपल्या मानवी मूल्यांना आहे तितकंच महत्त्व जीवन ध्येयालासुद्धा आहे. आता ध्येय बाळगणारी माणसं या पृथ्वीतलावर काही कमी नाही आहेत. एखादं ध्येय बाळगणं, एखादं मोठं स्वप्न बघणं, परंतु ते ध्येय साध्य करण्यासाठी, पाहिलेल्या मोठ्या स्वप्नाची पूर्ती करण्यासाठी सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लागते, ती म्हणजे वेळेचं महत्त्व जाणणं. टाईम is मनी असं म्हटलं जातं, पण time is not only money. मी तर वेळेची आणि पैशाची तुलनाच करत नाही, कारण पैसा एकदा गेला तर कदाचित पुन्हा कमावता येईल, पण वेळ once gone, gone forever. एकदा एखादी वेळ निघून गेली की तो विषयच संपला. प्रत्येकाला रोजच्या जीवनात मिळणारा वेळ जर आपण खोलात जाऊन विचार केला तर सर्वांना समान वेळ मिळते. 24 तासाचा दिवस आहे. हे 24 तास मग तो वॉरेन बफे असो, बिल गेट्स असो, नाहीतर मग आपल्या भारतातले आझम प्रेमजी असोत किंवा नारायण मूर्ती असोत, टाटा असो, बिर्ला असो, कोणीही घ्या, कोणत्याही क्षेत्रातला दिग्गज घ्या आणि माझ्यासारखा एक सामान्य व्यक्ती घ्या, दोघांना मिळणारी वेळ ही 24 तासाची वेळ दिवसभरात मिळते. फरक कुठे पडतो मग? फरक हाच आहे की माझे 24 तास मी कसे घालवतो आणि या व्यक्तींनी त्यांचे 24 तास कशा पद्धतीने घालवलेत, कशा पद्धतीने ते त्या 24 तासाचा उपयोग करतात, याच्यामध्येच तर फरक आहे. आपल्याकडं होतं काय, सामान्य लोक या वेळेला काहीही महत्त्व देत नाहीत. म्हणजे आयुष्य 50व्या वर्षापर्यंत, वय वर्ष 50 गाठेपर्यंत वेळेचं महत्त्व समजलं नाही अशी गर्दीच तुमच्या अवतीभोवती नक्की जास्त आहे. अर्थात त्या गर्दीचा एक भाग मी स्वतःसुद्धा आहे, कारण ते महत्त्व जर आपण जाणलं असतं तर आपण आज जिथं आहोत तिथंच राहिलो नसतो. आपलीसुद्धा अफाट लोकांच्या नजरेत बघण्यासारखी कदाचित प्रगती झाली असती, नाही असं नाही आहे. मग आपल्याला हे गम्य का उमजलं नाही? हे उमजू का शकत नाही सामान्य माणसांना? नाही समजू शकत, नाही उमजू शकत. वेळेचं नियोजन, time management, it is nothing but an extraordinary skill असंही म्हटलं जातं. समान तुम्हाला सगळ्यांना 24 तास मिळतात, तरीही काही लोक ही विजयाचं शिखर गाठतात आणि काही लोक पायथ्याशीच राहतात. हे याच्यासाठीच की जे शिखरावर पोचतात त्यांना स्किल ऑफ टाईम मॅनेजमेंट हे अवगत असतं. म्हणजे मिळालेल्या वेळेचा जास्तीत जास्त सदुपयोग करत ती वेळ कशा पद्धतीने क्रिएटिव्ह होईल आणि कशी आपली प्रगती होईल याच्याकडे लक्ष देत जो वेळेचा सदुपयोग करतो तो या रेसमध्ये नक्कीच पुढे पुढे धावतो. म्हणजे गोष्ट तशी ऐकायला खूप सोपी वाटते की वेळेचा सदुपयोग. आता काही लोक म्हणतील आम्ही काय निरुपयोग करतो का? तुम्ही ज्या पद्धतीने उपयोग करता त्या पद्धतीचा तुमच्या प्रगतीमध्ये किती उपयोग झाला हा थोडासा आकलन करण्याचा, स्वतःला आरशात बघण्याचा विषय आहे. मी असं म्हणत नाही की प्रत्येक व्यक्ती वेळेचा दुरुपयोग करतो म्हणून मागे राहिला, असं नाही. योग्य रीतीने योग्य दिशेने सदुपयोग करता न येणं हेच कारण आहे माणसाची भरघोस प्रगती न होण्यामागचं.
प्रत्येक यशस्वी माणसाच्यामध्ये हा एकच गुण मोठ्या प्रकर्षाने जाणवतो की वेळेचा सदुपयोग करतात. आता तुम्ही आम्ही सामान्य लोकांचं कुठे चुकतं? तुम्ही आम्ही 24 तासातले किती तास वाया घालवतो याचा अभ्यास आज आपण सुरू करूयात. आता तर it is very very modern style of living ना. अँड्रॉइड पाहिजे, बरं नुसता अँड्रॉइड नाही, त्याच्यामध्ये मग असा पॅक पाहिजे की आपल्याला OTT पण दिसलं पाहिजे, TVच्या बातम्या पण दिसल्या पाहिजेत आणि मग इतर काही आवडते चॅनल्स आपल्याला पाहता आल्या पाहिजेत. म्हणजे रोजचा जवळपास 4 ते 5 GBचा डेटा असा पॅक घ्यायला पाहिजे. झालं, हे सगळं हातात आलं तर कुठला सदुपयोग आणि कुठलं काय हो. 5-5 तास स्क्रीनवर जाणार, इथंच आपला हा सामान्य माणूस चुकतो. दुसरी गोष्ट जी मोबाईल नव्हता तेव्हापासून सुरू आहे, ज्याला आपण बोलीभाषेमध्ये काही लोकांना चकाट्या पिटत बसायची सवय असते, हे वाक्य तुम्ही ऐकलं असेल. चकाट्या पिटणे म्हणजेच निरर्थक गप्पा मारत बसणे. आता ह्याच्यामध्ये तर किती जणांची जिंदगी बरबाद झाली आहे हे तुम्ही नुसता अवतीभोवती नजर फिरवली तरी तुम्हाला समजेल. वेळेचा सदुपयोग करता नाही आला. मग काहीतरी गॉसिपिंग, काहीतरी कुणाची निंदा नालस्ती, काहीतरी कुणाच्या विषयी काहीतरी बडबड करत बसणं, नको त्या गोष्टींची वायफळ चर्चा करत आपण वेळ वाया घालवणं, या सगळ्या गोष्टी सामान्यांमध्ये भरभरून दिसतात. आणि म्हणूनच मी म्हणतो की वेळेचा सदुपयोग करणं आपण शिकलो नाही, त्याच्यामुळंच आपण मागे आहोत, मागे खूप मागे आहोत. म्हणूनच time management is nothing but an extraordinary skill हे लक्षात ठेवणं. जो काही वेळ मिळतो आपल्याला तो आपल्या क्रिएटिव्ह कामासाठी कसा आपल्याला व्यतीत करता येईल याच्याकडे लक्ष देणं. नो गॉसिपिंग आणि कुठल्याही प्रकारे फालतू चर्चा करण्यात वेळ न घालवणं. दुसरी एक गोष्ट सामान्यांमध्ये माणुसकीच्या दृष्टिकोनातनं होणारी चूक असं मी त्या गोष्टीचं वर्णन करेन. काय आहे ही माणुसकीच्या दृष्टिकोनातनं होते? माझ्या हातनं खूप वेळा झाली आणि त्याच्यात माझा खूप वेळ वाया गेला आयुष्यातला, असंही मी मानतो. कोणती गोष्ट आहे ती?
नातेसंबंध आणि मैत्रीसंबंध याच्यामध्ये नक्की आपल्याला कोण किंमत किती देतो याचं आकलन न करता, याचा अभ्यास न करता नको त्या व्यक्तींना आपला बहुमूल्य वेळ बहाल करणं आणि जास्तीत जास्त वेळ त्यांच्या संपर्कात घालवण्यासाठी धडपडत राहण्यात आयुष्य घालवणं, याच्यामध्ये त्या वेळेचा सदुपयोग करता आला असता हे आता वेळ निघून गेल्यानंतर उशिरा कळतं, याची खंत वाटते. अशा पद्धतीने सुद्धा जिथं आपल्याला जास्त किंमत नाही आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण वेळ वाया घालवतो. ज्या लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी प्रेम नाही त्यांचा सन्मान करण्यात, त्यांना वेळ देण्यात आपण वेळ वाया घालवतो. त्या वाया जाणाऱ्या वेळेचा जर आपण सदुपयोग केला असता तर कदाचित आपली क्रिएटिव्हिटी, आपल्याला अजून जास्त क्रिएटिव्ह टाईम मिळाला असता आणि आयुष्याची रंगत थोडीशी अधिक चांगली करता आली असती असं आजही जाणवतं. ह्या ज्या सामान्यांकडनं चुका होतात वेळेच्या बाबतीत त्या होऊ नयेत असं वाटतं आणि म्हणूनच एक नियोजनबद्ध आयुष्य जर जगायचं असेल आणि आयुष्यामध्ये जर खरोखर काही चांगले रंग भरायचे असतील तर आपल्याला कटाक्षाने या सामान्य लोकांच्या होणाऱ्या चुका, ज्या मी आत्ता काही 2-4 चुका फक्त तुम्हाला नमूद केल्यात, मी अजून एखादा भाग मी या विषयावर बनवीन तेव्हा आपण अजून दुसऱ्या चुका आपल्या ज्या होतात त्याविषयी नक्की भाष्य करू. पण सध्या जर तुमचा स्क्रीन टाईम जर 4 ते 5 तासांचा असेल, त्यामध्ये तुमच्या पैशाचा पण अपव्यय आणि तुमच्या वेळेचा पण अपव्यय. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला किंमत मिळत नाही त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जर काही तुमचा वेळ 1 तास 2 तास वाया घालवत असाल, ज्यांना तुम्ही तुमचे खरे मित्र मानता परंतु त्यांच्या मनात जर काळं आहे हे समजल्यानंतरसुद्धा तुम्ही त्यांना चिटकत असाल आणि त्यांच्यासोबत जर तुमचा बहुमूल्य वेळ घालवत असाल तर that is grave mistake. जिथे तुमचा अपमानच होतो तिथं जाऊन वेळ वाया घालवण्यात काहीही अर्थ नाही. खूप मोठं त्यांना आपण अव्हेरणं किंवा त्यांना अगदीच निग्लेक्ट करणं असं वागा असं मी सांगणार नाही आहे. नात्यांमध्ये खूप मोठी दरी निर्माण होऊ द्या असंही मी म्हणणार नाही आहे, नाती तोडून टाका असंही म्हणत नाही आहे मी. परंतु कुठेतरी स्वतःच्या आयुष्याबद्दल एक गहन विचार करून इथे आपला वेळ वाया जातो आहे ही जाणीव फक्त स्वतःच्या मनामध्ये ठेवा आणि त्या वेळेचा आपण अल्टरनेटिव्हली कुठे सदुपयोग करू शकतो का याच्या विचारात स्वतःच्या क्रिएटिव्हिटीमध्ये, स्वतःचं क्रिएटिव्ह लाईफ जगण्यामध्ये जर तो वेळ तुम्ही उपयोगात आणला तर नक्की तुमची प्रगती होईल.
तुमच्या प्रगतीचा आलेख नक्की तो एका उंचीकडे झेपावताना दिसेल. आणि हे करण्यासाठी तर मानवी आयुष्य सार्थकी लावायचं आहे ना. फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवण्यात जेव्हा आपण अज्ञानी होतो, जेव्हा आपण अगदी 10वीच्या आधी स्कूल लाईफमध्ये होतो, तोपर्यंत हे अज्ञान माफ करण्यालायक असतं हो. पण आफ्टर 10thसुद्धा जर तुमचा असा काही वाया गेलेला वेळ असेल आणि तो जर 50ला आल्यानंतर त्याच पद्धतीने वाया जात असेल तर मात्र तुम्हाला कोणीही वाचवू शकणार नाही. तुमची प्रगती मला नाही वाटत आयुष्यात खूप मोठी प्रगती माणूस करू शकतो. 50च्या आतच तुम्हाला तुमचे स्वभाव अशा पद्धतीने बदलावे लागतील, तरच काहीतरी चांगले दिवस तुम्ही स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला नक्की देऊ शकता याची मात्र खात्री वाटते. थोडक्यात चला, वेळेचा सदुपयोग होतोय का हा प्रश्न आपण 24 तासाचं आयुष्य संपल्यानंतर जेव्हा आपण पाठ टेकतो तेव्हा स्वतःला विचारूया. झोप किती घ्यायची, त्याला काही सीमा आहे की नाही? आहे ना. प्रत्येक व्यक्तीला फक्त 6 तासांची झोप अगदी आवश्यक आहे असं म्हटलं जातं. Scientifically it is proved. 6 तासाची साऊंड स्लीप, निर्धोक झोप नक्की हवी आहे. त्यानंतर माणूस ताजातवाना होऊन त्याच्या त्याच्या रोजच्या कामाला लागू शकतो. मग आता तुम्ही आम्ही 24 तास मिळतात, त्याच्यातले आपले झोपेत किती गेले? रोजचे एवढे तास जर झोपेत जात असतील तर आपलं आज वय काय? मग त्याचा गुणाकार करा. रोज जर आपण 10 ते 12 तास झोपत असू तर 30 दिवसात जवळपास आपण 12 तास गृहीत धरा रोजचे 360 तास झोपतोय. 360 तास म्हणजेच 24 तासाचा एक दिवस. पहा तुम्ही गुणाकार करून, म्हणजे महिन्यातल्या 30 दिवसातले तुम्ही 13 ते 14 दिवस फुकट घालवलेले असतात झोपेमध्ये. What a calculation! काय गुणोत्तर आहे. मग 10 ते 12 तास झोपणारा माणूस जर उगाचच्या उगाच आकांडतांडव करत असेल की माझी जीवनात प्रगतीच झाली नाही, या लोकांमुळंच झाली नाही, या मित्रांमुळंच झाली नाही, त्यांनी मला असं केलं, त्यांनी तसं केलं म्हणून मी प्रगती करू शकलो नाही, असे जर कोणी काही डिफेन्स घेत असेल तर it is totally wrong. The main thing is he can't utilise the hours The 24 hours, 24 तास सगळ्यांना समान मिळतात, पण त्याचा वापर कसा करायचा हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. जो माणूस प्रगतीकडे घोडदौड करतो त्याच्या बोलण्यात नेहमी येतं, अरे यार वेळ नाही पुरत, दिवस अपुरा पडतो मला. का? फॉर एक्झाम्पल, UPSCची तयारी करणाऱ्या कॅन्डिडेट्सला विचारा, काय रे दिवस पुरतो का तुला? नाही पुरत म्हणतात ते. कारण ती मुलं झपाटलेली असतात. एक ध्येय डोळ्यासमोर असतं आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी वाटेल तेवढे कष्ट करण्याची त्यांची मानसिकता असते. अर्थात मी खरोखर प्रयत्नवादी विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलतोय. काही श्रीमंतांची मुलं फक्त दिल्लीला मी UPSCला चाललो, पुण्यामध्ये बॉम्बेमध्ये मी UPSCची तयारी करण्यासाठी चाललो आहे, असं आईबापाचा पैसा लुटण्यासाठी 2-3 वर्ष घराच्या बाहेर राहून ऐश करण्यासाठी राहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबत मी बोलत नाही आहे. त्या विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन असंच असतं, 12 तास मस्त झोपायचं, नावाला UPSCचा क्लास, MPSCचा क्लास तो नावाला करायचा आणि 10-12 तास झोप घेतल्यानंतर कसली प्रगती आणि कसलं MPSC आणि कसलं UPSC. वास्तविक पाहता घरामध्ये तशी काही गरज पण नसते, पण घरातल्या सगळ्या रेस्ट्रिक्शनपासून दूर राहून ऐश करणे अशाही काही फॅमिलीजमधल्या मुलांना मी स्वतः बघितलेलं आहे. आणि म्हणूनच इतक्या अधिकारवाणीने जे समाजात दिसतं त्याच्यावरती प्रहार करण्यासाठी, शेवटी मी पण एक सामान्य आहे, माझा पण 50 वयापर्यंतचा भरपूर कालावधी असा वाया गेला आहे, हेही मला आज जाणवतं. पण ती खंत मनात आता आहे, त्याची काहीही उपयोग नाही, ती खंत अशीच राहणार, ही खंत घेऊनच मरावं लागणार, हे एक त्रिवार सत्य आहे. परंतु आज जो मला वेळ मिळतो त्याचा सदुपयोग करताना माझं जे नुकसान झालं ते इतरांचं होऊ नये याच्यासाठी थोडंसं प्रबोधन जर मला करता आलं, म्हणजेच वेळेचा थोडा जरी मी सदुपयोग करू शकलो तरी मी मला स्वतःला धन्य मानतो. आणि म्हणूनच अशा पद्धतीचे काही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करतो आहे. Of course I am also from very common category. खूप सामान्य माणसातला मी पण एक व्यक्ती आहे आणि मी धडधडीत कबूल करतोय, येस I am wrong, मी सुद्धा वेळेचा सदुपयोग करू शकलो नाही आहे. जीवनातला खूप वेळ तसा वाया गेला आणि आज खंत करण्यात सुद्धा काही उपयोग नाही आहे. अशा टप्प्यावर आपण आपलं आयुष्य घेऊन आलो आहे. पण जे तरुण आहेत, जे लोक आज 18 ते 25 या वयोगटातले आहेत, खास त्यांच्यासाठी मी वेळेचा सदुपयोग, time management is nothing but extraordinary skill हे सांगण्यासाठी थोडासा तडफडून हा व्हिडिओ करतोय.
जेणेकरून माझ्या नंतरच्या या पिढीचं कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये. त्यांनी एवढा एक जरी मुद्दा लक्षात घेतला ना की जो वेळ तुला उपलब्ध झाला आहे, ज्या देवाने तुला 24 तास जिवंत ठेवलं आहे, जो देव तुला रात्री झोपल्यानंतर सकाळी जाग आणण्याचं काम करतो, श्वासानंतर जो देव तुला जी शक्ती तुला हे सगळं देते, श्वासानंतरचे श्वास, त्या मिळणाऱ्या श्वासांचा तू किती प्रकारे सदुपयोग करतोयस, करू शकतोय की नाही, करू शकत असून तुझं लक्ष कुठे डायव्हर्ट झालं आहे का दुसरीकडे, या गोष्टींचं थोडंसं या पिढीने आकलन करायचं आहे. आणि खूप काही करू शकते ही नवीन पिढी. Definitely I am so much confident about all new generation. त्यांच्यामध्ये जे स्किल आहे ना, त्यांच्यामध्ये जी ताकद आहे ना, ती माझ्या पिढीमध्ये नव्हती आणि त्याच्या पूर्वीच्या पिढीमध्ये पण नव्हती, असंच मी जाहीररित्या सांगतोय. काही लोकांना हे कबूल करायला लाज वाटेल. तसे बुद्धिवंत खूप होऊन गेले, पण सध्याच्या जनरेशनमध्ये त्या बुद्धिवंतांपेक्षासुद्धा जास्त स्पार्क दिसणारी कितीतरी तरुण मंडळी दिसत आहेत आज समाजात. प्रत्येकाला स्कोप मिळेल याची काही गॅरंटी नाही आहे, पण ज्याला स्कोप मिळतो त्याने तो सार्थकी लावावा. यासाठी थोड्याशा टिप्स मी जाता जाता अशा काही छोट्या छोट्या व्हिडिओतनं देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडल्यास तरुण पिढीला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. जर आपल्या अवतीभोवती कोणी झोपेमध्ये 24 तासातले 10-12 तास घालवत असेल तर त्याला थोडंसं जाणीव करून द्या की तुझ्या टोटल लाईफचं कॅल्क्युलेशन कर मित्रा, आणि तू झोपी गेलास असे सगळे तास मोज. तुला जमणार नसेल पेन्सिलनी काही कॅल्क्युलेशन करणं तर हातातल्या मोबाईलमधलं कॅल्क्युलेटर ओपन कर आणि त्याचा गुणाकार करून बघ, आणि मग तू जगलेलं आयुष्य आणि तुझ्या झोपेत गेलेलं आयुष्य याची वर्ष काढ, काय होतं ते बघ. तराजूमध्ये ती जर समान राहत असेल तरी पण फार वाईट आहे. म्हणजे निम्म आयुष्य झोपेत जाणं आणि निम्म आयुष्य जागेपणी जाणं, पण जागेपणीसुद्धा आपण झोपेत असल्यासारखे कित्येक वेळा वागतो, ही सामान्यांची होणारी चूक आहे. असा सगळा जर आपण आपल्या आपल्या आयुष्याचा आढावा घेतला तर कमीत कमी राहिलेल्या आयुष्यातली आपली झोप कमी होऊन क्रिएटिव्ह लाईफ आपल्याला कसं जगता येईल याच्याकडं माणसाने नक्की लक्ष देता येईल, असंही मी जाता जाता सांगू इच्छितो. मित्रांनो, वेळ एक क्षण गेला ना, आत्ता मी तुमच्यापुढं क्षण हा शब्द उच्चारला तोपर्यंत एक क्षण पळून गेला. जीवनातला एक एक सेकंद तुमचा निघून चालला आहे. ही त्या वेळेबद्दलची जी जाणीव आहे ना, ही जाणीव ज्या मनात उत्पन्न होते तो माणूस नेहमी क्रिएटिव्ह राहतो. तो माणूस त्याची झोपसुद्धा कमी करू शकतो. डेफिनेटली मिळालेल्या जीवनामध्ये जाणाऱ्या प्रत्येक क्षणात, येणाऱ्या प्रत्येक क्षणात त्याला आनंद कसा मिळवता येईल या गोष्टीकडे तो लक्ष देत राहतो. फालतू गोष्टींना महत्त्व देणं तो कधीच सोडून देतो आणि एका मनुष्य जीवनाचं सार्थक करण्यासाठी आपल्याला आपल्या जगण्यामध्ये काय बदल करता येईल याच्याकडे लक्ष देत जो जगतो त्याचं जीवन खरोखर सार्थकी लागतं.
पूर्वी झाल्या त्या चुका झाल्या, इथून पुढं तरी त्या चुका रिपीट होणार नाहीत याच्याकडे जो व्यक्ती लक्ष द्यायचं ठरवतो त्याचं पुढचं जीवनसुद्धा खूप आनंदमय जीवन होतं. त्या आनंदमय जीवनात तो इतरांना पण खूप आनंद वाटू शकतो आणि ते समाधान मिळवून या जगाचा तो निरोप घेऊ शकतो, हे निश्चित. Wish you all the best to live a happy life ahead.